मी स- फेसबुकवरती फ्लॅट वगैरे बघत होतो आणि बघत असताना माझा कॉन्टॅक्ट झाला आणि त्यांनी मला अ, सांगितलं की अशी अशी साईट अ, किवळेला साईट आहे. त्या साईटवरती आल्यानंतर मी साईट वगैरे बघितले. त्यांचे जे three B H K flat मी पाहिल्यानंतर त्यामध्ये अम्युनिटीज म्हणा किंवा या अ, जे साईज वगैरे फ्लॅटची आहे अतिशय चांगले आणि त्यांनी या ठिकाणी आल्यानंतर अतिशय चांगलं सहकार्य बी केलं आणि मार्गदर्शन करून हा अ, ह्या प्रोजेक्टबद्दल पूर्ण माहिती दिली आणि त्यांचा स्टाफ वगैरे, त्यांच्याबरोबरचे लोक वगैरे खूप चांगले आहेत. त्यांनी स्वतः अतिशय चांगल्या पद्धतीने हा फ्लॅट मी अ, घेण्यासाठी अ, प्रवृत्तीत झालो आणि मला अतिशय चांगली साईट वगैरे आवडली. मी अ, मी पुन्हा अ, या ठिकाणी आणि ते कस्टमरला अतिशय चांगलं मार्गदर्शन करतात आणि सहकार्य करतात आणि जे ज्या काही अडचणी वगैरे असतात ते सोडवण्याचा ते नेहमीच प्रयत्न करत असतात. त्यांच्याबद्दल मी त्यांना जेवढं बोलेल तेवढं कमीच आहे. त्यांना मी धन्यवाद देतो.